सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा पंचदिनी कीर्तन सोहळा, मौजे कातपूर, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ कातपूर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोध काम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग पैठण निवासी शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज, सबंध विश्वाचं कल्याण ज्यांच्या हृदयामध्ये आहे, अंतःकरणामध्ये आहे, शांतही आहेत, श्रीमंतही आहेत आणि संतही आहेत, असे पैठण निवासी शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला असून या अभंगाच्या द्वारा शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज भगवान परमात्म्याची ज्ञानोत्तर प्रेम लक्षणात्मक भक्ती करत असताना त्या भगवान परमात्म्याचा स्वभाव, भगवान परमात्म्याचा स्वभाव, भगवान परमात्म्याचं आत्मस्वरूप आणि त्या आत्मस्वरूपाला जाणत असताना त्या भगवान भोलेनाथाविषयी आपली अनन्यता प्रकट करत असताना अलौकिक नामाचं महत्व प्रतिपादन करतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा म्हणजे तो असा: अकारण करुणा वरुणालय भक्तवांच्या कल्पतरू तडित्वित आनंदित भगवान पंढरीनाथ परमात्म्याच्या असीम कृपेच्या द्वारा कलेश्वर भगवंताच्या या पवित्र प्रांगणामध्ये चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, त्यामध्ये माझ्याकडे आलेली ही अत्यंताचा महत्वाचा दिवस आहे. हिंदू वैदिक सनातन धर्मामध्ये किंवा भागवत धर्मामध्ये अतिशय महत्वाचा आणि अनन्यसाधारण असणारं महत्व आजच्या महाशिवरात्री या पर्वकालाला आहे. आणि या पर्वकालामध्ये आपण कीर्तना करता सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. या कीर्तनामध्ये उपस्थित असलेले सर्व आकाशाच्या उंचीचे, हिमालयाच्या उंचीचे एक एक कोहिनूर, एक एक हिरा या कीर्तनाकरता उपस्थित आहे.
त्यामध्ये ज्यांची गोड अशी आपण चाल ऐकलीत ते श्री हरिभक्त परायण परमपूजनीय परमादरणीय, ज्यांचं गाणं महाराष्ट्राच्या बाहेरच नाही तर आपल्या भारत देशाच्या बाहेरही ज्यांनी जाऊन आपल्या varkari संप्रदायाचा झेंडा फडकवला ते असे परमपूजनीय परमादरणीय आपले सदानंद गुरुजी मगर तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे त्यांच्यामुळेच खरं तर मी इथं उपस्थित आहे. श्री हरिभक्त परायण गुरुजी सुद्धा आपल्याला लाभ लाभले चार दिवस आहे का नाही, पाच दिवस. त्याचप्रमाणे त्यांना साथ करण्याकरता माझ्या आवडीचा आवाज अतिशय गोड असं ज्यांचं गाणं आहे ते श्री हरिभक्त परायण परमपूजनीय परमादरणीय संगीत विशारद विष्णू महाराज कापशे गुरुजी तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. त्याचप्रमाणे अतिशय शांत मूर्ती श्री हरिभक्त परायण परमपूजनीय परमादरणीय गायनाचार्य ज्ञानेश्वर माऊली शिंदे तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्या पैठण परिसरातील एक गायनाच्या बाबतीमध्ये पैठण परिसरामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व श्री हरिभक्त परायण आमचे राम महाराज जाधव तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. काकड्यापासून ते जागरापर्यंत ज्यांच्याकडे सर्व धुरा आहे ते श्री हरिभक्त परायण आमचे गोरख महाराज तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे माझ्यावरती नितांत प्रेम करणारे आमचे अण्णा तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणावरती दंडवत. त्याचप्रमाणे आमचे गान कोकिळा <laughs> श्री हरिभक्त परायण आमचे जाधव महाराज जाधव साहेब तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. त्याचप्रमाणे दोन्ही मृदंगावरती दोन्ही इंद्रासारखे मृदंग वादक त्यांच्याकरता एकदा टाळ्या वाजवा सर्वांनी. मूर्ती लहान पण कीर्ती महान, छोटा फटाका और बडा धमाका. श्री हरिभक्त परायण दोन्हीही मृदंग वादक सुग्रीव महाराज तवरे आहेत. त्याचप्रमाणे आमचे युवराज महाराज, आडनाव काय तुमचं? चांदेकर.
चांदर
बरं जाऊ द्या, ते आता वयामानाने मला काही कळत नाही एवढं जास्त आहे का नाही.
चांदर
आमचे युवराज महाराज चांदर तेही या ठिकाणी उपस्थित आहेत.
चांदर.
अतिशय गोड असं ज्यांचं दोघांचंही वादन आहे. फक्त आता यांचा थोडा आवाज कमी करा आणि <laughs> आहे की नाही? आणि कीर्तनाकरता सर्वच भावी पिढीमधले सर्वच्या सर्व हे जे कीर्तनकार मंडळी आहेत ना, हे भावी पिढीतले सगळे कीर्तनकार मंडळी आमचे परमस्नेही परमपूजनीय बद्रीनाथ महाराज नवल तात्या यांच्या varkari शिक्षण संस्थेमधले गीता भवन varkari शिक्षण संस्थेमधले सर्व हे विद्यार्थी वृंद आणि कीर्तनाकरता उपस्थित असलेले सर्वच माझ्या अंतःकरणातले जीवाचे माणसे, त्यामध्ये श्री हरिभक्त परायण आमचे जोगेश्वरी संस्थांचे अध्यक्ष श्री हरिभक्त परायण आमचे मुकुंद महाराज तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. आमचे देवा आहेत त्यांच्याही चरणावरती दंडवत. त्याचप्रमाणे आमचे पाटील आहेत आणि आज कीर्तनाकरता विशेष उपस्थिती श्री हरिभक्त परायण परमपूजनीय परमादरणीय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार श्री हरिभक्त परायण आमचे अर्जुन महाराज गव्हाणे तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद. त्याचप्रमाणे आता कोणाकोणाचे नाव घ्यावं, सगळेच ओळखीचे आहे की नाही, <laughs> सर्वच पैठणकर मंडळी माझ्यावरती नितांत प्रेम करणारे आमचे भुजबळ महाराज आहेत, आमचे गवारे काका आहेत, आमचे टेलर आहेत, आमचे ठोसर साहेब आहेत, आमचे होके साहेब आहेत, सगळेच माझ्यावरती नितांत प्रेम करणारे सर्व मंडळी आणि या कार्यक्रमाचे मार्गदर्शक ज्येष्ठ श्रेष्ठ वयोवृद्ध तपोवृद्ध कारभारी बाबा आगळे तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणावरती मी दंडवत नतमस्तक होतो. आणि सर्वच गावातील तरुण मंडळी, आबाल वृद्ध, सर्व भक्तिमती माता भगिनी सर्वांच्या चरणावरती मी विनम्र अभिवादन करतो आणि माझ्या चिंतनाकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल. varkari संप्रदायामध्ये किंवा भागवत धर्मामध्ये आजच्या दिवसाला एक अनन्य साधारण महत्व आहे. भागवत धर्मामध्ये पाच पर्वकाळ सांगितलेले आहेत. पाच पर्वकाळ. काय ओवी आहे ती? पर्व विशेष भागवत धर्मी नरसिंह जयंती वामन नरसिंह जयंती रामनवमी वामन जयंती कृष्णाष्टमी उत्तम उत्तम शिवरात्र. उत्तम उत्तम असली, उत्तमाती उत्तम असलेली ही महाशिवरात्र आहे. आणि या महाशिवरात्रीच्या पर्व काळावरती त्या महाशिवरात्रीचा काही एक विधी सांगितलेला आहे. आपला कार्यक्रम आहे ना, कार्यक्रम अतिशय गोड आहे आणि एवढं सुंदर नियोजन आहे गुरुजी. म्हणजे तुमच्या कोणाच्या लक्षात आलं असेल की नसेल मला माहिती नाही, पण हे कार्यक्रम आहेत ना सगळे पहिल्यापासूनचे आतापर्यंतचे कार्यक्रम आणि उद्यापर्यंतचे सुद्धा कार्यक्रम, हे सगळे कार्यक्रम एवढे सुंदर बसलेत ना, एवढे सुंदर. याचा मी तुम्हाला अर्थ सांगतो सगळ्यांचा. बघा, ज्यांची कथा आहे त्यांचं नाव काय?
मनीषाताई बिडाईत. म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये जर मनीषा इच्छा असेल, ऐका ऐका मी काय सांगतोय, आपल्या अंतःकरणामध्ये मनीषा जर इच्छा असेल तर आपल्या अंतःकरणामध्ये प्रकाश पडतो. काय पडतो? पहिलं पहिलं महाराजांचं काय नाव आहे? prakash maharaj. आपल्या अंतःकरणामध्ये प्रकाश पडतो आणि अंतःकरणामध्ये प्रकाश पडला की मग समाधान निर्माण होत. काय निर्माण होतं? समाधान. हा, लक्ष देऊन तुम्ही कीर्तन ऐकताय. हा, समाधान निर्माण होतं आणि समाधान झालं की अंतःकरण विशाल होत. काय होतं? अंतःकरण विशाल होतं. आणि एकदा का अंतःकरण विशाल झालं की मग भगवान शंकराची भेट होते. हनु हनुमान हनुमान हनुमंतराय म्हणजे कोणाचा हे अवतार आहे? हा, भगवान शंकराचा अवतार आहे. मग हनुमंतरायाची भेट होते आणि हनुमंतरायाची भेट झाली आणि म्हणजे भगवान शंकराची भेट झाली रे झाली की आपल्या अंतःकरणातले सगळे काम क्रोध निघून जातात आणि अक्रूर आपल्या जीवनामध्ये येतो. काय होतं? अक्रूर म्हणजे क्रूर, क्रूरता आपल्या जीवनामध्ये राहत नाही. आणि हे सगळं करण्याकरता कुणीतरी कारण हरिजागरण विधी त्याचा उपवास केला पाहिजे. आजच्या दिवशी काय केलं पाहिजे? उपवास केला पाहिजे. भले किती का खायना. <laughs> ज्यांनी खाल्लंय त्याला पोहोचलं ते, पण उपवास केला पाहिजे. काय केलं पाहिजे? आमचे बापू सुद्धा आलेत बरं का, टावर खालीच रेंज गेली बुवा. उपवास केला पाहिजे. आजच्या दिवशी काय केलं पाहिजे? उपवास केला पाहिजे. उपवास या शब्दाचे दोन अर्थ आहेत. उपवास म्हणजे अन्नाचा त्याग. आजच्या दिवशी काय करायचं? अन्न ग्रहण करायचं नाही. आणि दुसरा अर्थ असा आहे, उपवास म्हणजे त्या भगवान परमात्म्याच्या सहवासामध्ये राहणं, याला म्हणायचं उपवास. काय म्हणायचं? उपवास. आणि महाशिवरात्रीचं कीर्तन असंच असतं बरं. आणि उपवास केल्यानंतर त्या शिवाचं भजन करायचं, भगवान शंकराचं, भोलेनाथाचं काय करायचं? भजन करायचं आणि हरिजागरण करायचं. आणि हरिजागरण केल्यानंतर पहिला प्रहर, दुसऱ्या प्रहरी ज्या वेळेस भगवान शंकर महाशिवरात्र करण्याचे दोन तीन कारण शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. त्यातलं एक कारण असं आहे, की भगवान शंकर आज आज भगवान शंकर ज्योतिर्मय स्वरूपामध्ये प्रकट झालेले आहेत. तो आजचा दिवस म्हणून महाशिवरात्री. आणि दुसरं कारण महाशिवरात्र कोणाला माहिती असेल नसेल मी सांगून जातो. महाशिवरात्र वर्षातून एकदा येते, पण शिवरात्र प्रत्येक महिन्याला येते. काय येते? शिवरात्र प्रत्येक महिन्याला असते, पण महाशिवरात्र म्हणजे तो आजचा पर्वकाळ. आणि तो पर्वकाळ कशा करता याचा एक दुसरं रुद्राचा एक अवतार सांगितला जातो. भगवान ब्रह्मदेव, त्या ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्माण निर्मिती करत असताना सनकादिकांना अगोदर काय केलं? उत्पन्न केलं. सनकादिकाला उत्पन्न केलं आणि सनकादिकाला उत्पन्न केल्याच्या नंतर त्यांना सांगितलं की तुम्ही एक काम करा, या सृष्टीचं सृजन करा. सृष्टीचं काय करा? सृजन करा. आणि सृष्टीचं सृजन करा म्हटल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं सनकादिकाने की आम्ही तर काही संसारात पडणार नाहीत, कारण संसार कसा आहे? संसार दुःखमूळ चौकडे इंगळ. हे महाराष्ट्रातले सगळेच कीर्तनकार सांगतात, सगळेच गायक वादक बोलतात, सगळेच ऐकतात, पण आणखी काही कोणी सोडला? कोणी सोडला नाही. पण त्या सनकादिकाने सांगितलं आम्ही संसारामध्ये पडणार नाही. मग आख्यायिका अशी सांगितल्या जाते, त्या ब्रह्मदेवाला राग आला की अरे माझे पोरं असून माझं ऐकत नाही. कोणाला राग आला? ब्रह्मदेवाला राग आला की माझे पोरं असून माझं ऐकत नाहीत. मग ब्रह्मदेवाला राग आला आणि राग आल्यानंतर त्यांच्या भ्रुकुटीमधून भ्रुकुटीमधून एक अग्नीचा गोळा बाहेर पडला. काय बाहेर पडलं? मी महाशिवरात्रीचं तुम्हाला आख्यान सांगतोय बरं. महाशिवरात्री कशा करता केली जाते. हो. अग्नीचा गोळा बाहेर पडला आणि ब्रह्मदेवाच्या अंतःकरणामध्ये जी भगवंताची आकृती होती, अंतःकरणामध्ये मनाने जी आकृती तयार केलेली ना, ती मनाची जी आकृती होती ते आकृतीचा आकार त्या अग्नीने धारण केला आणि त्याच्यापासून एक बालक निर्माण झालं आणि ते रडायला लागलं. काय करायला लागलं? तुम्ही बोलत जा मला, हा आहे का नाही? ते रडायला लागलं आणि ते रडायला लागलं म्हणून त्याचं रुद्र नाव ठेवलं. काय नाव ठेवलं? रुद्र नाव ठेवलं. आणि रुद्र नाव ठेवल्यानंतर ब्रह्मदेवाने सांगितलं की तू एक काम कर म्हणे, तू या सृष्टीची काय कर, सृजन कर. मग त्या रुद्राने सृष्टीचं सृजन करायला, सृष्टी बनवायला चालू केलं, पण त्या रुद्राने माणसं बनवायचे सोडून दिले आणि भूत, पिशाच, सर्प, विंचू असली सगळी पृथ्वी पृथ्वीवरती सगळी प्रजा उत्पन्न करायला लागला. आणि मग करायला लागल्यानंतर ब्रह्मदेवाला आता चिंता वाटली की अरे अशी कशी प्रजा उत्पन्न करतोय हा. म्हणून मग ब्रह्मदेवाने त्याला सांगितलं की एक काम कर, रुद्राला सांगितलं की एक काम कर, तू आजपासून तू सृष्टीचं सृजन करायचं नाही, तर आजपासून तू सृष्टीचा संहार करायचा. काय करायचं? मग संहार करण्याचं काम कोणाकडे? जाऊ कमी जाऊ. संहार करायचं काम कोणाकडे? भगवान शंकराकडे, आहे का नाही? आणि भगवान शंकराचा अवतार म्हणजे रुद्र आहेत आणि ते आजच्या दिवशी प्रकट झाले म्हणून महाशिवरात्र. विठ्ठल. तसं या जगामध्ये जर आपण विचार केला तर अनेक देव आहेत. किती देव आहेत? अनेक देव आहेत. किती देव आहेत? तेहतीस कोटी देव चामुंडा, अष्टकोटी भैरवरे, तेहतीस कोटी देव आहेत. पण त्या तेहतीस कोटी देवाची विभागणी चार विभागामध्ये केली. कशी केली? चार विभागामध्ये. काही देव मर्त्य देव आहेत. कसे देव आहेत? काही मर्त्य देव आहेत, काही अधिष्ठातृ देव आहेत, काही नैमित्तिक देव आहेत आणि काही अनादि देव आहेत. कसे देव आहेत हे कळले ना चार मुद्दे तुम्हाला? हा, जे मर्त्य देव आहेत या मर्त्य देवामध्ये इंद्रादिक वगैरे सगळे येतात. इंद्राच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण जगाचं जे रक्षण चालू आहे, संपूर्ण जगाचं जे पालन चालू आहे, ते ब्रह्मादिक देव आहेत ना, ते मर्त्य देव आहेत. म्हणजे हे कसे आहेत? मरणारे देव आहेत. कसे देव आहेत? मरणारे देव आहेत. आणि मरणारे कसे? तर हे इंद्र होता येत माणसाला, देव इंद्र सुद्धा देवच आहे, पण तो मरणारा देव आहे. मग तो कधी मरतो? ज्ञानोबाराय सांगतात, मग तया पुण्याची पावटी सरे, सवेच इंद्रपणाची उटी उतरे, मग येऊ लागती माघारे मृत्यू लोका.
तुका म्हणे
तुका म्हणे जाती पुण्यक्षय अधोगती. डबल चाल म्हणली तर आणखी जरा आहे की नाही? हो. ज्याचं पुण्य संपलं, ज्याचं पुण्य संपलं तर त्याला सुद्धा काय करावं लागतं? खाली यावं लागतं. कोणाला? इंद्राला. म्हणजे इंद्र हा मरणारा देव आहे. दुसरी गोष्ट, ब्रह्मदेव सुद्धा मरणारा देव आहे. कसा देव आहे? ब्रह्मदेव मरणारा देव आहे. तसं पाहिलं तर ब्रह्मदेवाने या संपूर्ण जगाची उत्पत्ती केली. महाराज काय केलं? उत्पत्ती केली. तो एवढा मोठा कुंभार आहे, कुलाल हाडाचा, बाप चाडाचा, अखंड मडके घडितो रे. अखंड मडके घडवण्याचं काम ब्रह्मदेव करतो. काय करतो? ब्रह्मदेव करतो अखंड मडके बनवण्याचं काम. बरं, असे मडके बनवतो, असे मडके बनवतो. पहा ना तुम्ही इथं बसलेले हो.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा पंचदिनी कीर्तन सोहळा मौजे कातपूर, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ कातपूर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.